नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट बघण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा. तर अपडेट अशी मित्रांनो बघा, तुमची जी मित्रांनो पेसाची सुनावणी होणार होती पेसाची, तर मित्रांनो ती पेसाची सुनावणी या ठिकाणी जवळजवळ तुम्ही बघितलं तर पुन्हा एकदा मित्रांनो पुढे ढकलण्यात आली आहे. कारण मित्रांनो आता सुनावणी तुमची 12 मार्चला या ठिकाणी होणार आहे सांगितलं जात आहे. 12/3/2024 तुम्ही ठिकाणी डेट चेक करू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर यावरून तुमच्या मग एक लक्षामध्ये आलं असेल, एक ऑब्झर्वेशन तुम्ही केलं असेल की मित्रांनो पेसाचा जो निर्णय, तो निर्णयाची जी मित्रांनो सुनावणी होणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये, त्याला मित्रांनो पुन्हा एकदा मुदतवाढ दिली. म्हणजेच काय तर मित्रांनो ही मुदतवाढ दिली जात आहे आणि मिळतच आहे. आता मित्रांनो मार्च महिन्यात जाईल, एप्रिलची तारीख मिळेल, एप्रिलनंतर जूनची सुद्धा तारीख मिळेल, निवडणुका होऊन जातील. निवडणुकीच्या नंतर मित्रांनो कदाचित मित्रांनो तुमच्या सुनावणी होऊ शकते. कारण मित्रांनो निवडणुकापूर्वी तरी ही सुनावणी होईल अशा ठिकाणी शक्य दिसत नाही आहे. कारण मित्रांनो आचारसंहिता लागणार आहे, निवडणुका होतील आणि त्यानंतर मित्रांनो मग रिझल्ट लागेल आणि मग मित्रांनो तुमची सुनावणी होऊ शकते असं त्या ठिकाणी चिन्ह दिसत आहे. म्हणजेच काय तर पेसा भरतीचा मार्ग मित्रांनो सध्या त्या ठिकाणी मोकळा होणार नाही असं ठिकाणी चिन्ह दिसत आहे. ही झाली मित्रांनो पहिली अपडेट की तारीख या ठिकाणी पुढे ढकलली आहे. दुसरी अपडेट अशी मित्रांनो की पेसा पदभरतीबाबत मित्रांनो बैठक बोलवली होती. आता मित्रांनो 1 मार्चला ही बैठक बोलवली होती दुपारी 2 वाजून 25 मिनिटांनी. आता मित्रांनो ही जो बैठक होती ही बैठक बोलली होती, यामध्ये मित्रांनो काय चर्चा झाली विद्यार्थी विचारत आहे. तर बघा मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार या बैठकीमध्ये सध्या तरी मित्रांनो काही या ठिकाणी निर्णय घेण्यात आला नाही अशी माहिती मिळाली. जर मित्रांनो ऑथेंटिक मित्रांनो जर तुम्ही बघितलं आणखी जर या ठिकाणी काही निर्णय झाला असेल आणि जर ती माहिती मिळाली तर ती माहिती तुमच्यापर्यंत मी नक्की शेअर करणार आहे. कारण भरपूर विद्यार्थी विचारत आहे की सर 1 तारखेला सुनावणी, 1 तारखेला बैठक होती, तर ह्या बैठकीवर काय सुनावणी, काय निर्णय झाला, काही मोठा निर्णय घेण्यात आला का पेसा पदभरतीबाबत? तर मित्रांनो ती फक्त बैठक या ठिकाणी आयोजित केली आणि बैठकीमध्ये फक्त मित्रांनो चर्चा करायची म्हणून चर्चा केली, पण काही या ठिकाणी ठोस निर्णय घेण्यात आला नाही अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. आणखी जर मित्रांनो काही नवीन माहिती मिळाली, जसं की काही निर्णय झाला किंवा काही या ठिकाणी ताबडतोब निर्णय घेण्यात आला तर तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. तर तुम्हाला आजच्या मी सर्व अपडेट प्रोव्हाइड केले आहे. नवीन तारीख मिळाली पेसा निर्णयाची तीही दिली आहे आणि बैठकीमध्ये काय निर्णय झाला तेही सांगितलेलं आहे. व्हिडिओ नक्की आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.